बहीण भावाचं नातं हे खूप पवित्र मानलं जातं, परंतु छत्रपती संभाजीनगरमधून ही घटना सध्या समोर येत आहे. या घटनेने सर्वजण हादरून गेलेले आहेत. अक्षरशः सैराट चित्रपटासारखीच कहाणी इथे घडलेली आहे. नक्की काय घडलेलं आहे ते पाहूया. पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. नम्रता गणेश शेरकर, वयवर्ष 17 असं मृत झालेल्या मुलीचं नाव आहे. तर ऋषिकेश तानाजी शेरकर, वयवर्ष 25 असं ढकलून दिलेल्या भावाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अंबड तालुक्यातील शहागड येथील मुलगी घर सोडून निघून गेली होती. घरच्यांकडून जीवाला धोका असल्याची तक्रार मुलीनं शहागड पोलिसांना दिली होती. त्यानंतर घरच्यांची समजूत काढण्यासाठी मुलीला छत्रपती संभाजीनगरच्या वळदगाव येथे काकाच्या घरी पाठवले होते. त्यानंतर काकाचा मुलगा ऋषिकेश हा नम्रताला गोड बोलून खावडा डोंगरावर घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिला ढकलून दिले. त्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. अक्षरशः ती 200 फुटावरून खाली पडली. नम्रता गणेश शेरकर असं मृत झालेल्या मुलीचं नाव आहे, तर ऋषिकेश हा तिचा भाऊ होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस व अनेक लोक तिथे जमा झाले आणि त्यानंतर पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. जो त्याचा मित्र होता तो नम्रतावर प्रेम करत होता आणि दोघांचे प्रेमसंबंध होते, परंतु त्याची जात वेगळी होती आणि हेच ऋषिकेशला खटकले. त्यानंतर त्याने तिला डोंगरावर बोलवलं आणि त्यानंतर तिथे गप्पा रंगल्या. गप्पा मारत असताना ऋषिकेशने अचानक तिला डोंगरावरून ढकलून दिलं आणि 200 फूट खाली पडून तिचा मृत्यू झालेला आहे. तर अशी घटना घडली होती छत्रपती संभाजीनगरमध्ये. ऑनर किलिंगची ही धक्कादायक घटना घडलेली आहे. 17 वर्षीय मुलीचा 200 फूट डोंगरावरून खाली ढकलून खून करण्यात आलेला आहे. प्रेम प्रकरणातून मुलीच्या सख्या चुलत भावानेच तिला ढकलून देऊन संपवलेलं आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा गुन्हे रोखण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तेही कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. सध्या महाराष्ट्रात गुन्हेगारी भयंकर प्रमाणात अशी वाढत आहे. अक्षरशः बिहारसारखी परिस्थिती झालेली आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.